मस्त निसर्गाच्या वातावरणात बसलेलो होतो आपण इकडे आज पार्टीसाठी. बघा, आता आपलं मटण जात आहे ग्रेव्हीमध्ये. नमस्कार मंडळी, मी प्रदीप, पाटलांचा कारभार या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आमचा एक भन्नाट प्लॅन आहे. आपली सगळी मित्रमंडळी जमलेले आहे आणि आत्ता आम्ही आलेलो आहोत रायगडमध्ये. तर एका गावात आलेलो आहोत मित्राच्याच आणि आता एका ठिकाणी आमचा कुकिंगचा प्लॅन चालू आहे. तर आता ते तुम्हाला दाखवणार आहे मी, तर स्टे ट्यून. तर आत्ता आम्ही आलेलो आहोत रायगडमध्ये, सॅटर्डे संडेचं नियोजन आणि आता आमचं चालू आहे मटण बनवायचं काम. तर इकडे आपल्या सगळ्या ह्या गाड्या आता पार्किंग केलेल्या आहेत. तिथे चार आहेत, इथे एक आहे आणि ही इकडे आपली पब्लिक आहे. सगळ्या सोयीनुसार आलेलो आहोत आपण इकडे. दादा, काय बनवतोय आपण? मटन
आपला स्पेशल आज मटन सुका, आगरी पद्धतीचा, एकदम झणझणीत.
ओके. दादा पहिलं तेल टाकलेलं आहे, चूल लावलेलं आहे.
कांदा घ्या.
हे बघा, कांदा आणून ठेवायला एक माणूस दिलेला आहे आपण. आपले काय
थोडा थोडा अजून.
इकडे शेंगा शिजतायत. मस्त असा स्मेल सुटलेला आहे यांचा. हे बघा,
सन टीव्हीची मालक.
आता दादा कांदा टाकताय.
तेवढा नाही टाकू पण कमी टाकू.
किती किलो कांदा टाकला दादा आपण? मटण आपल्याकडे अडीच किलो आहे ना?
एक किलो हं, एक किलो कापला आहे.
एक किलो कांदा
एवढा नाही टाकू आपण. आपला सुक्का लेपसुका बनवायचा.
लपेटा बनवायचा आहे ना.
हम्म.
तर ही सगळी आपली पब्लिक आहे. वाकटी नवरी नाचणार आहेत आता. इकडे आपले दुसरे शेप आहेत. मस्त निसर्गाच्या वातावरणात बसलेलो होतो आपण इकडे आज पार्टीसाठी.
खूपच सुंदर नदी आहे. मित्र तिकडं लाकडं शोधतायत, हे बघा.
भाऊजी काय
काय ढकल.
आणि आता आपले मित्र आलेले आहे. तर हे बघा, हे दादा आता इथं आपलं फाटी लावतोय, जाळ कमी होतोय. तर आता टोमॅटो टाकतोय.
कोण पक्या? तेच प्रकाश. मला तो आपला पक्या काय
तुमचा कुठला पक्या अजून?
त्यो गायकवाड म्हणतात पक्या.
तो ओके.
नावाचा ऐकला दादा बोलला की पक्या असा म्हणजे करतो काम आमचा की
सगळी लोड पब्लिक आहे सगळी. हे बघा इकडं पण चालू आहे.
भाऊजी पाटील
हा, हे आपले तळा तालुक्याचे नगराध्यक्ष शैलेश दादा घोलप. दादा एकदा हाय करा. आणि हे आहेत आपले गवळी काका.
धुला काय त्याला?
मॅच चालू आहे हैदराबाद आणि राजस्थान रॉयल्स.
ये है मिस्टर प्यारेलाल। ये भी।
आता मटण धुणार आहोत आपण. दादा मटण आणलंय ना आपण धुवायला, जरा दाखवा. हो, आईस बॉक्स मध्येच टाकलंय.
काय आपलं भांडण आलं.
तर हे अडीच किलो मटण आहे. तर आता दादा धुणार आहेत. दादा मटण धुवायला चाललेत तिथे. आता ह्या कातळावरती जातील मटण धुवायला. हो, शिजल्यात का शेंगा? शेंगा शिजल्या.
हो, शेला आहे बघ.
भांबुर्जीचा पाला, मीठ, ओवा, बस. तर इकडे दादाने काय काय केलंय बघूया. कांदा टोमॅटो किती शिजवून घेतलाय
ती आला आणि
दादा? हे किती शिजलेलं आहे आपलं?
आणि
शिजलंय का ऑलमोस्ट?
ऑलमोस्ट आता एटी पर्सेंट झालंय, Ten percent थोडा अजून वाफ देऊ.
Eighty percent. ओके.
बिसलेरी घे.
ते खाली लागू नये म्हणून दादा पाणी टाकतोय.
मुंबईकरांना पण पर हेड तेराशे रुपये दिले.
दादा आता आलं लसूण पेस्ट टाकतोय. दादा हे तिखट लाल मसाला टाकला का?
नाही, अजून काहीच टाकलं नाही. ते फक्त कांदा टमाटर रंगत आहे एवढी.
ओके.
अजून आपले मसाले काय नाही, मिरची.
एकदम परफेक्ट शेप आहे आपला दादा. आता दादा स्पेशल कांदा लसूण मसाला टाकतोय सवाईवाला. दादा हे घ्या.
गरम मसाला आहे, गरम मसाला पाकिट घ्या एक थोडा. अजून काय आपला मटन मसाला तो नंतर लास्ट.
आणि आता आपला स्पेशल मसाला येत आहे, आगरी कोली स्पेशल मसाला.
ठीक आहे.
दाखवा इकडे दादा. तर हे बघा, आगरी कोली स्पेशल मसाला तेराशे रुपये किलो.
काय
तुम्हाला पाहिजे असेल तर ऑर्डर करा.
पाहिजे असेल तर संपर्क करा प्रवीण दादा म्हात्रे सोबत.
भाऊजी कमल
आणि आता त्याच्यात थोडं पाणी ऍड केलेलं आहे.
बारा हजार ना
तर ही बघा ग्रेव्ही मित्रांनो, काय मस्त तेल सुटलंय ग्रेव्हीला, खतरनाक शिजवले.
बस शिजवा.
पाऊण तास गेला आम्हाला ही ग्रेव्ही शिजवायला, फक्त टोमॅटो आणि कांदा आणि बाकीचे मसाले. आले मटण टाकायची वेळ आणि अडीच किलो मटण आणि जातंय आता ह्या ग्रेव्हीमध्ये.
आता पाणी येतो.
बघा आता आपलं मटण जातंय ग्रेव्हीमध्ये.
बोट घ्या, हाताने घ्या, हाताने घ्या.
असं टाकू, असं नाही टाकणार ना?
इकडून घ्या, इकडून घ्या, इकडून घ्या, इकडून इथून घ्या.
तुम्ही लांब राहा.
आलो ना, एक मिनिट एक मिनिट. खाली घ्या थोडी, खाली घ्या.
तर आता दादांनी त्यात मटण टाकलेलं आहे. मटण हे बघा,
थोडं धुवून घ्या आधी, घासून वगैरे.
अडीच किलो मटण. दादा किती वेळ जाईल बनवायला अजून हे?
अजून याला नाही करून पाऊन तास झाला अजून.
पाऊण तास शिजायला जाईल ना? चालेल, आता डिरेक्टली तुम्हाला आम्ही पाऊण तासानंतर भेटतो. तर चला तोपर्यंत मित्रांनो एन्जॉय करतो आम्ही पार्टी. पब्लिक बघा इकडं सगळी झांग आहे, सगळी झांग.
सगळं एन्जॉय.
हे आमचे डान्सर आहे. गवली काका डान्स करतायत.
सॉरी सॉरी हा, थोडस पडलं त्याचं.
अच्छा पडलं म्हणजे चष्मा पडला. ओके, हे काय काय, ओ my गॉड.
हा प्रवीण दादाने बनवलाय तो, बघा किती छान आहे बघा, दादाने बनवलाय आणि एक नंबर. त्याचा हाताने कोणी खाऊन घ्या आणि त्या तो खूपच आहे बघा. अभिषेक शर्मा आहे का हे?
आता आपल्या इकडं मटण शिजतंय अजून आणि आपले शेफ आलेले आहेत दादा.
गेम के लिए रेडी हो जाओ। माई इलेवन सर्कल डाउनलोड करो और पंद्रह सौ रुपए।
दादा आता किती शिजलंय आपलं चिकन मटन?
एटी पर्सेंटच्या वरती झालंय ऑलमोस्ट, शिजलेलंच आहे,
इस खेल में आदत लगना या आर्थिक जोखिम संभव है।
एटी पर्सेंटच्या वरती मटन शिजलेलं आहे आपलं, असं दादाचं म्हणणं आहे.
जिम्मेदारी से खेलें।
बघूया.
ऑलमोस्ट झालेलं आहे आता.
हा एकदम रसरशीत दिसतंय जवानीत असल्यासारखं.
सुका नाही बोला कारण आपला भात बनवायचा आहे म्हणून रस्सा केला थोडा. नाही सुका नाही सुका बनवला असता.
ओके, हे गरजेचं आहे.
थोडा ग्रेव्ही पाहिजे. आणि झणझ खोबऱ्याचा बिन वाटाण काय बोला दुसरं काहीच नाही.
परफेक्ट शेप आहे.
हा बरं, परफेक्ट आहे असा बरोबर.
थोडं जास्त पाणी
हे बघ्या राईसान
त्याच्यात पाणी पाणी
कोण बोलेगा ना मेरे को, मैं बहुत किया है और मैं नाचूंगा इधर भी.
मस्त बनवलंय दादाने मटण.
रोशन बघी, अरे नको बोल. चला उचला.
मैत्रीच्या गप्पा गोष्टी चालल्यात. हे बघा, आणि इकडे आता राईस बनवायचं काम चालू आहे.
आणि मीठ मीठ
काय ना
कोकण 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 आहे.
टेस्ट करताय. शिजलंय का दादा? कसं झालंय मटण?
एक नंबर. थोडे एक अजून दहा मिनिटं आपलं सगळं रेडी होईल चिकन.
तर आता मला असं वाटतं की आपलं मटण बनलेलं आहे. इकडे मला प्रत्येकाच्या हातात ग्लास दिसत आहेत. विषय काय माहिती नाही मला. दादा, काय सीन आहे आपल्या मटणाचा? ऑलमोस्ट झालंय. किती पर्सेंट?
आता एक पाच मिनिटात
पाच दहा मिनिटं, पाच पाच दहा मिनिटं.
अच्छा, मगाशी तुम्ही दहा मिनिटं बोललेले आणि आता वीस मिनिटं झाले त्या गोष्टीला.
मध्ये आग विझाली होती ना त्याच्यामुळे.
अच्छा, आग विझलेली का? Okay okay. लाकडं आपण लाकडं कुठून आणली?
हे आपलं काय प्रॉपर प्रॉपर
ह्याच्या जंगलात, ह्या जंगलात आणलीत काय? Okay okay.
हे काय आपले Proper नाही ना, आपले हे काय बनवलेली आग ती प्रॉपर नाही ना, त्याच्यामुळे.
लाकडं नव्हती ना, लाकडं संपली, मग आम्ही लाकडं घेऊन आलो तिकडे.
तुमचं काय म्हणणं आहे? काय म्हणताय तुम्ही?
नाही, माझं म्हणणं काय नाही, व्यवस्थित झालेलं आहे सर्व या गोष्टी,
मग तुम्ही आता काहीतरी म्हणत होता पंधरा हजार आणि सहा लिटर पाणी असं काहीतरी बोलला.
जंगलात जायचं असं विषय त्यांचा होता. फक्त राहिलेलं आणि आपण आणायला जायला पाहिजे असं माझा विषय तोच आहे की आपल्याला पूर्ण नाही पाणी आपण घेऊन यावं.
काय विषय काय तुमचा? कुठ ही नदी एवढी बाजूला आहे, ही बघा.
नदी वाहते आहे, यासाठी आणावं लागेल हो.
मग तुमचा डान्स एकदा झाला पाहिजे, तुमचा आणि नितीन शेठचा जुगलबंदी एक झाली पाहिजे आज.
अरे तसं नाही, साहजिक आहे. कसं म्हणजे माझं मत होतं की ज्या माणूस रंगात येतो डान्सच्या आणि त्यावेळेसच जर दुसरं गाणं लागल आणि तो माणूस पूर्ण असं थंड पडल्यागत असेल तर त्याचा फायदा का?
कसं पाहिजे तुम्हाला गाणं?
मग आपण हळदीला गेलो होतो का त्या मैताला गेलो होतो?
बरोबर आहे तुमचं.
माझा असा इच्छा होती
मग तुमचं म्हणणं काय होतं? तुम्हाला गाणं किती टाइम पाहिजे होतं?
नाही, गाणे पूर्ण वाजलं पाहिजे होतं, माझा हा इच्छा होती.
मग तुमचे एक स्टेप आम्हाला दाखवा करून.
हो, नाईस.
असं मार आणि ते प- हे मार फक्त.
आणि हे बघा, इकडे राईस बनतोय आपला. राईस बनला का?
नाही ना, कड पण नाही आलं.
अजून राईसला कड पण नाही आला.
कड पण नाही आलं. बघ, सांग मला.
आजा.
झाकण आणतो साधू, झाकण ना, झाकणाशिवाय मजा नाही.
आणि आता कोथिंबीर कापायचं काम चालू झालेलं आहे. खुडून ठेवली होती, हे बघा. आणि आता आपले आलेले हे कोथिंबीर आणि मारणार आहोत वरून.
नाही कापलेलं आहे बघ.
खुडलेले, खुडलेले, खुडलेले. आणि आता इकडे प्रवीण दादा म्हाते, मटण झालंय का नाही आपलं?
ऑलमोस्ट झाला.
तरसलोय आम्ही इकडे मटण खायला.
कोथिंबीरचा मारा घ्या.
कोथंबीरीचा मारा करूया आता आपण. कोथंबीर कापलेले आहे तिकडे. दादा, कोथंबीर घ्या. कापून ठेवलेले आहे.
हे तुझी चार आणि हे दोन बस.
तर आता आमचं मटण बनलेलं आहे, हे बघा.
राईस दाखवला का बनवून झाले?